सिडको परिसरातील खुनाच्या आरोपातील चार आरोपी गजाआड. सिडकोतील शुभम पार्क मोरेमळा येथील 19 वर्षाचा सुमित देवरे सटाणा येथील महाविद्यालयात फार्मसीचे शिक्षण घेत होता. त्याच्या आतेभावाचे चाळीसगावला लग्न होते. सुमितला वाहन चालवता येत असल्याने त्याच्या वडिलांनी त्याला घरी बोलावून घेतले होते. सुमितला मोबाईलवर फोन आल्यावर तो दुचाकी घेऊन घराबाहेर पडला. हळदीच्या कार्यक्रमाला जायचे असल्याने घरच्यांनी त्याला फोन केला, मात्र तो फोनही घेत नव्हता. त्याच्या आईने सुमितच्या वडिलांना तो फोन घेत नसल्याचे सांगण्यासाठी फोन केला, मात्र तोपर्यंत शुभम पार्क जोसेफ चर्चसमोर पोलिसांना एक मृतदेह आढळला होता. पोलिसांनी त्याला आपल्याच वाहनातून तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले, पण डॉक्टरांनी मृत घोषित केले. मोबाईलद्वारे त्याची ओळख पटवत घरच्यांना त्यासंदर्भात माहिती देत होते. सुमितचा खून झाल्याचे लक्षात येताच पोलिसांनी मोबाईलच्या आधारे तात्काळ तपासचक्रे फिरवली. अंबड पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला असता, परंतु त्याच गुन्हेगारांनी पुढे जाऊन एकाची गाडी चोरी करण्याचा जबरी प्रयत्न केला असता पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच त्यांना अंबड पोलीस कर्मचारी व गुन्हे शाखेचे कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले असता दोघांचे नाव निष्पन्न झाले आहे. अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे असे असून त्यांना मुद्देमाल व पुराव्यानिशी अटक करण्यात आली.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB staff यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.